नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाला का नाश्ता वगैरे? तर मला काल पण व्हिडिओ काढायला टाईम नाही भेटला आणि आज पण तर व्हिडिओ टाकला नाही सकाळपासून. तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा आणि बोलावं आपल्या भाऊ बहिणींसोबत. ते एक एक दिवस ना मला काय होतं काय समजतच नाही, व्हिडिओच नाही टाकू वाटत आणि एक एक दिवस मग दोन तीन टाकत असते असं आहे. तर काय करावं, असतं काही गोष्टीचं टेन्शन, त्याच्यामुळं नाही टाकू वाटत व्हिडिओ. तर आहे मी आता सध्या कामावरच आणि बाहेर पाऊस पडतोय, तर म्हणलं एक व्हिडिओ काढावा. या नवीन गळ्यातलं गाठून घेतलं मी, पहिलं एका पदरामध्ये गाठलेलं होतं, आता दोन पदरातमध्ये बनवून घेतलं. हे बघा मणी आहे तेच आहेत आपले तेवढेच, दोन पदरामध्ये केले, आता छान वाटतंय. तुटलं होतं, धागा तुटला होता, ते कधीच तुटून पडलं असतं, हरवलं असतं, बरं झालं बघितलं. आता त्याच्यामुळं दोन पदरामध्ये बनवून घेतले आता. तर चला सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर आले इथं जरा दहा मिनटं बसा म्हटलं व्हिडिओ काढा. काम झालंय अर्ध अर्ध राहिलंय अजून बरंच. तर तर आज खूप काम आहे माझ्या पाठीमागं. आताच माझा नाश्ता वगैरे झाला, चहा वगैरे पिली. आज दोन दिवस लय टेन्शन आहे माझ्या मागं, व्हिडिओ येतात का नाही येतात ते असं काही सांगता येत नाही. जरी नाही आले दोन दिवस तरी त्याच्यानंतर का होईना येतीलच, तर बघत जा नक्कीच. तर कुठं जाणार आहे, काय करणार आहे, आहे थोडं काम, तर ते आपलं काम करून घ्यायचं आहे तेवढं. ते काम कोणचं आहे ते नाही सांगणार मी आत्ताच, त्याच्यासाठी आहे जरा दोन दिवस धावपळ जीवाची, त्याच्यामुळं व्हिडिओ नाही आले तरी नंतर येतीलच. तर व्हिडिओ कसे वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि दोन दिवसाच्या नंतर मग त्याच्यानंतर मी रेग्युलर बरोबर व्हिडिओ टाकणार रोजचे रोज, मग दोन तीन दोन तीन तर टाकणारच आहे.
काय बोलावं काय नाही समजत नाही. आणि माझा मोबाईल पण खराब झालेला आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, काळा काळा असा दिसतोय आणि थोडासा असा डिस्प्ले गे गेल्यासारखा वाटतंय, असं चांगलं नाही दिसत, त्याच्यामुळे मोबाईल पण बदलायचा आहे. काय करावं काय समजत नाही. बरेच वर्ष झाले आता ह्या मोबाईलला, जवळजवळ सात वर्ष झालेले आहेत घेतलेला, भरपूर दिवस टिकला. पण आता मोबाईलला आपण काही म्हणू शकत नाही ना, सात वर्ष टिकला, आता त्याने तरी कवर टिकायला पाहिजे, तरी चालतं, पण असं स्पष्ट दिसत नाही आता त्याच्यामध्ये, असं वाटतं. तर काय चाललंय मग तुमचं अजून? माझे व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघता ते नक्की सांगा कमेंटमध्ये, म्हणजे मला पण समजेल आमच्या ह्या म्हणजे माझे व्हिडिओ ह्या ह्या गावापर्यंत जातात बाबा, एवढ्या लांब आपले बहीण भाऊ बघतात, तर तुम्ही सांगा नक्की. व्यवस्थित दिसतच नाही आहे मोबाईलमध्ये. तर चला जाते कामावरती, आता राहिलेलं काम आपलं घ्यायचं पटकन आवरून आणि मग नंतर तुम्हाला व्हिडिओ येतील. पण मला तर वाटतं एक दोन दिवस नाही येणार आता व्हिडिओ, शुक्रवारपासून येतील व्हिडिओ. हां, तर बघा नक्कीच, नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. पडायला लागला होता मोबाईल, अचानकच तब्येत खराब होती भावांनो बहिणींनो, काय सांगायचं. आठ दिवस चांगले राहिले का चार दिवस लगेच असं होतं, मला काय समजत नाही काय बोलायचं. आणि आपल्या जीवाला आपल्याला बरं असलं तर आपण बरंच म्हणणार नाही, बरं वाटतंच म्हणणार नाही. आणि आपण आपल्या जीवाचं दुखत असेल तर आपण म्हणणारच आहे कोण नाही दुखतंय म्हणून, असं आहे ना. तर चला, मला तुमच्या सपोर्टची आता सध्याला खूप गरज आहे. सगळं इथं अंधार अंधारात दिसतंय सारं, काही व्यवस्थित दिसत नाहीये. बाहेर पडतोय पाऊस. चला, तुमचा झालाय का नाश्ता वगैरे? माझा पण झालाय नाश्ता. काय काय काम करावा, काय काय टेन्शन घ्यावा डोक्याला, टेन्शनने पागल व्हायची बारी येते, काय सांगायचं.
किती माणूस टेन्शन तरी घेणार आहे, किती सहन करणार आहे. सांगा तुम्हाला नंतर मी सविस्तर, पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा नक्कीच सांगू का म्हणून, तर मी स्टार्टपासून सांगणार. माझं जेव्हापासून लग्न झालं का तेव्हापासून मी तुम्हाला सांगणार. फक्त तुम्ही कमेंटमध्ये सांगा हा ताई सांगा म्हणून काय झालं होतं, तर नक्कीच सांगा मग. आता गप्प बसून बसून ना काही गप्प बसायचं नाही, आपल्या सोबत जे झालेलं आहे ते आपण सांगायचं, काही कोणाला घाबरायचं नाही, काही नाही. लय त्रासातून दिवस काढले मी. ते मागचं आठवलं का मला असं टेन्शन येतं ना, टेन्शन लगेच आजारी पडते मी. असं आहे, लय त्रास दिलेला आहे लोकांनी आणि अजून त्रास काही कमी नाही. एवढं सहन करीत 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 आले, पागल व्हायची वेळ आली माझी. कोणत्या कोणत्या गोष्टीला तोंड द्यायचं, कोणत्या कोणत्या गोष्टी सहन करायच्या. एक तर काम केल्याशिवाय पर्याय नाही, सगळं बघून सगळं टेन्शन घेऊन आजारी असलं काही असलं तर काम करणं गरजेचं आहे. नाही काम केलं आज तर काय करायचं, असं आहे. गावाला गेलं तरी काही नाही, गावाला काय शेतातले काम असतात उन्हात दिवसभर, ते होत नाही मला आता. पहिले केले भरपूर, पण आता नाही होत मला शेतातले काम. पहिल्यासारखे आता पाय आता साथ देत नाहीत माझे, पाय दुखत राहतात माझे आणि अधूनमधून सूज येते पायाला, काय सांगायचं. पहिले भरपूर कामं केले, शेतातले केले, बकऱ्या सांभाळल्या, गाई घातल्या, कोंबड्या सांभाळल्या, सगळं काम केलं. उन्हात कांदे लावायला, कांदे कापायला जायचे, कांदे लावायला जायचे, सगळे कामं शेतातले केले, सगळे कामं येतात मला शेतातले, पण आता नाही जमत मला, पहिले केले. आणि आपल्याला काही शेती वगैरे नाही ना, गावाला शेती वगैरे असती तर मग राहिले असते गावालाच, शेती पिकवली असती, राहिले असते. इकडे एवढे धावपळ करायची काही गरज नसते. पण आपल्याला काही शेती नाही, काही नाही. शेती वगैरे होती ती माझ्या सासू सासऱ्यांनी विकली शेती. आणि काय विकली, कशी विकली, मी तिथं किती दिवस राहिले, नंतर का नाही राहिले, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. मी कोणा मला कोणाची भीती नाही आलेली, मी जे खरं आहे तेच सांगणार आहे सगळं. या लोकांनी सगळं अर्धा अधुरं माझं जीवन करून टाकलेलं आहे.
त्याच्यामुळे मी सगळं सांगणार आहे, कोणी काय करत नाही. जे माझ्यासोबत घडलं आहे तेच सांगणार आहे मी तुम्हाला. अख्खं जीवन माझं करून सोडलेलं या लोकांनी सगळ्यांनी, माझा विचार कोणीच नाही केला. मस्त शेती बीती विकून मोकळे झाले आणि आम्हाला फिरायला लावले वाऱ्या वाऱ्या इकडं तिकडं इकडं तिकडं. तर चला, बोलता बोलता कुठं कुठला विषय कुठे घेऊन जाते, असं डोकं नुसतं माझं चक्रम व्हायची बारी आली विचार करून करून. आणि खरं काय आहे ते तुम्हाला मी सांगत राहणार आहे आता. लग्न झाल्यासोबत, लग्न झाल्यापासून माझ्यासोबत काय काय झालं मी सगळं सांगणार तुम्हाला. फक्त मला कमेंटमध्ये सांगा की ताई हा सांगा व्हिडिओमध्ये, तर असं सांगा तर मी नक्की सांगणार तुम्हाला. भरपूर सासरच्या लोकांनी पण मला त्रास दिलेला आहे. तर चला, व्हिडिओ मोठा होता येऊ, नंतर बोलते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला ठेवते.